मकर संक्रांतीला या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नका मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो यंदा मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला ला साजरी करण्यात येणार आहे मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळे रंगाचे कपडे परिधान करतात कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी तेही जाणून घ्या यंदा मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे आहेत शुभ यंदा मकर संक्रांतीला पाच रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकता हे पाच रंग यंदा मकर संक्रांतीत शुभ मानले गेले आहेत मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता हिरवा रंग हा सुहासिनींचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जात पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जात पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानला जातो यानंतरचा शुभ रंग आहे केशरी हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्याने तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा त्याशिवाय पिवळा रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टींपासून आपलं संरक्षण करतो यंदा या रंगाची साडी चुकूनही नेसू नका मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून आले आहे यावर चर्चा होते कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आलेली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो यंदा संक्रांती देवी ही काळ्या रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत बांगड्यांबद्दल ही चूक करू नका बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता इतर रंगाच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्व आहे त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा धन्यवाद